आदिवासी विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मोतीलाल सोनवणे व माजी आदर्श सरपंच कैलास पाटील यांच्या विशेष मार्गदर्शनानं मंगळवार दिनांक 3/6/2025 रोजी संध्याकाळी ठीक 5 वाजता न्याहाळोद, तालुका जिल्हा धुळे इथं सत्कार समारंभाचा कार्यक्रम थाटामाटात संपन्न झाला. त्यांचे कौतुक, त्यांची जाणवणारी उणीव. कोणताही माणूस आपल्या कार्यकौशल्यावर आपले जीवन घडवत असते. जीवनात आलेल्या प्रत्येक सवालाचा जबाब शोधत असतो. जबाब छान दिले तर तो लाजवाब होत असतो. असे आमचे लाडके कांतीलाल भाईदास चौधरी सर, प्राध्यापक आयुब पठाण, प्राध्यापक अब्दुल पठाण, इंजिनियर विजय वाघसाहेब, नारायण जयराम जिरे आज सेवानिवृत्त झालेत. कांतीलाल भाईदास चौधरी सर हे अनुदानित प्राथमिक शाळा वाळंबा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार या संस्थेत 32 वर्ष त्यांनी आदिवासी दुर्गम भागात नोकरी केली. अंधश्रद्धा निर्मूलन केले. कोरोना काळात आदिवासी भागात मोबाईलला रेंज नसल्यामुळं घरी जाऊन आदिवासी विद्यार्थ्यांना शिकवले. व्यायामाचे महत्त्व पटवून दिले. दैनिक स्वातंत्र्य भारत व आदिवासी विकास संघातर्फे त्यांना 3 वेळा आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. प्राध्यापक आयुब पठाण हे साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय न्याहाळोद इथं कार्यरत 35 वर्ष त्यांनी ज्ञानदानाचं कार्य केलंय. 10 वर्ष सिनियर कॉलेज नगाव इथं अध्यापनाचं काम केलंय. राष्ट्रभाषा हिंदी पुरस्कार त्यांना प्राप्त झालाय. मराठी विषयाचे प्राध्यापक अब्दुल पठाण हे देखील साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात नोकरीला होते. 25 वर्ष नोकरी केली. विषय तज्ज्ञ म्हणून ते ज्ञान होते. परीक्षात व नियामक म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. इंजिनियर विजय वाघ हे जिल्हा परिषद धुळे पाणीपुरवठा विभागात कार्यरत होते. 26 वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे व इमानी इतबारी त्यांनी नोकरी केली. 112 गावात जलजीवन मिशनचं उत्कृष्ट काम केले. प्रत्येक गावात गटारी केल्या. गोरगरिबांना घरकुल योजनेमध्ये इतर सर्व गोरगरिबांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी सहकार्य.
वेळ होता, जी वेळ आमच्यावर होती ती आम्ही आमच्या पद्धतीने निभवत गेली. मागे मला न्यावडमधून राजकारणामधून इथून काढलं आणि कवठळला टाकलं. कवठळला टाकल्यानंतर तिथं एक भांबरे सर होते, ते म्हणे माझं गाव हे मिराई, म्हणे यांना फागण्याला टाका. फागण्यासारखं गाव नाही, फागण्यासारखं विचित्र गाव नाही, तेच लोक सांगायचे मला. पण फागण्यामध्ये मी एवढं मिसळलो की एक नंबर माझा असायचा. दादाची गाडी आली, पठाण सर कुठं आहेत, चेतन दादाची गाडी आली, पठाण सर कुठं आहेत, सगळा व्यवहार माझ्याकडे. पाटील कंपनीचे लोक त्यांच्याजवळ असताना सुद्धा माझ्यावर विश्वास टाकला. त्या ठिकाणी माझ्यासमोर ते सांगायचे प्रचारक सर असं हिंदुत्व आहे, हो हिंदुत्व आहे. मी सुद्धा म्हणायचे हिंदुत्व आहे. पठाण दादा राग येतोय का? मला काहीच राग येत नाही, मला फक्त रामदादा आमदार करायचं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही राहिलो. आम्ही मुस्लिम लोक जेवढेही होते संस्थेमध्ये त्या सगळ्यांना रामदादांनी बोलवलं, बसवलं. 6 महिने अगोदर नियोजन केलं. सर तुम्ही तुमच्या पद्धतीने काम चालू ठेवा, कोणी विचारलं कुठं आहात काही सांगू नका, फक्त काम चालू ठेवा, एवढा विश्वास ठेवला. त्या ठिकाणी डमी उमेदवार टाकायचा, तोही आम्ही रात्रामध्ये एकाच रात्रीमध्ये तो गेम करू शकलो. म्हणजे आम्ही काय करू शकतो हे त्यांना सगळं माहिती होतं. त्या पद्धतीने आम्ही आमचं काम.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.